नमस्कार भावांनो, बकासूरचे मालक पैलवान मोहिलशेठ धुमाल यांनी मित्रांनो नवीन खरेदी केलेली आहे. बकासूरच्या दावणीला अजून एका खोंडाची एंट्री झालेली आहे. कोणता खोंड आहे, त्या खोंडाचं नाव काय, हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, आपला बकासूर पूर्ण महाराष्ट्रभर धुमाकूल घालत आहे. तर मित्रांनो, बकासूरच्या दावणीला बरीच अ, वासरू आहेत, खोंड आहेत, पण अजून एका नवीन खोंडाची एंट्री झालेली आहे. ती खरेदी मित्रांनो मोहिलशेठ धुमाल यांनी केलेली आहे. तर त्या खोंडाचं नाव आहे नवीन किंग, न्यू किंग कबीऱ्या six three zero zero C C. कबीऱ्या नावाचं खोंड घेतलेलं आहे मित्रांनो मोहिलशेठ धुमाल येईन. हा बॅनर बघू शकताय. श्री नाथसाहेब प्रसन्न पैलवान मोहिलशेठ धुमाल सुसगाव आणि अर्णव शेठ साळुंके सावकार ग्रुप पुणे मावळ मुलशी यांची ही नवीन खरेदी झालेली आहे कबीऱ्याची. मित्रांनो, हा कबीऱ्या खोंड बघू शकताय. बकासूरच्या दावणीला हा कबीऱ्या नावाचा खोंड आलेला आहे. मित्रांनो, आत्ताच ही ऑफिशियली बॅनर पडलेला आहे, खरेदी फायनली झालेली आहे कबीऱ्या नावाची. बकासूरच्या गळ्यात लवकरच हा कबीरा नावाचा खोंड आपल्याला पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.